मस्त अशी डब्याकरिता बघा भेंडी रेसिपी आपण बघणार आहे. अशी आपण ह्या प्रकारे भेंडी कट करून घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गोलसुद्धा कट करू शकता. आणि बघा लसूण पाकळ्या घेतल्या एक 6 ते 7 आणि शेंगदाणे मस्त असे भाजून घेतलेले आहे. आता बघा आपण भेंडीची भाजी बघणार आहे. कढई ठेवली तापवायला. आता याच्यामध्ये आपण 2 ते 3 पड्या तेल घालणार आहे. छोटी पडी आहे माझी तेलाची आणि खूप सुंदर अशी आपली भाजी तयार होणार आहे. तुम्ही नक्की करून बघा, फक्त व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण रेसिपी समजेल. आता तेल तापल्यानंतर आपल्याला जिरं मोहरी टाकायची आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आता आपल्याला आपण जी भेंडी कट करून घेतलेली आहे बघा ह्या प्रकारे मधून 2 काप मारून परत छोटी असली तर तशीच राहू द्यायची, मोठी असली तर अजून मधून एक काप द्यायचा आणि अशी लांब लंबुडी आकाराची भेंडी कट केली. आता तेलामध्ये मस्त अशी तिला फ्राय होऊ द्यायची, म्हणजे खूप सुंदर अशी आपली भेंडी तेलामध्ये फ्राय होईल आणि भाजीसुद्धा खायला खूप छान लागल, टेस्टी लागल, मुलं खूप आवडीने खातील, डबा पूर्ण तुमचा रिकामा येईल. आता बघा शेंगदाणे आणि लसूण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत जाड बारीक कूट पाहिजे तसं तुम्ही करू शकता. आता बघा मी मीडियम ठेवलेला आहे आणि बघा आता असं ह्या प्रकारे दाण्यांचं आपण कूट करून घेतला. आता तोपर्यंत आपली भेंडीसुद्धा झाकण ठेवलं होतं, मस्त छान अशी वाफवलेली आहे आपली भेंडी. खूप सुंदर अशी बघा आपली भेंडी तयार होणार आहे. आता बघा आपण मिरची पावडर घालणार आहे. मी लहान 3 छोटे चम्मच मिरची पावडर घातली, अर्धा चम्मच आता हळद पावडर घालायची आहे, अर्धा चम्मच गरम मसाला घालायचा आहे आणि मस्त अशी परत भेंडी हलवून घ्यायची. म्हणजे तेलामध्ये आपली मिरची पावडर, हळद आणि मसाला छान असा मस्त फ्राय होईल, भेंडीला छान असा लागल. आता बघा परत आपली भेंडी छान अशी होते आहे आणि आता चवीनुसार मीठ घालायचे आहे आपल्याला भेंडीमध्ये आणि मस्त परत एकदा आपल्याला पूर्ण भेंडी हलवून घ्यायची आहे. खूप सुंदर अशी भेंडी होते. तुम्हाला जर जास्त कुरकुरीत हवी असली तर तुम्ही बारीक गॅसवर हलवत राहा आणि छान अशी थोडीशी अजून ड्राय होऊ द्या, म्हणजे खूप सुंदर अशी कुरकुरीत पण होईल. पण मी खूप कुरकुरीत केलेली नाही, थोडी मस्त छान अशी मऊ छान लागते. आता बघा आपली भेंडीची भाजी तयार होत आहे, किती सुंदर झालेली आहे बघा. दाण्यांचा कूट जर तुम्ही आधी टाकला तर दाण्यांचा कूट जळून जातो, म्हणून मी पूर्ण भेंडी फ्राय करून घेतली आणि मग आता दाण्यांचा कूट घालते आहे. म्हणजे दाण्यांचा कूट अजिबात आपला जळत नाही आणि खूप सुंदर अशी चव पण भाजीला येते आणि खूप मस्त मऊ छान अशी आता आपली भाजी तयार होत आहे. मुलांना डब्यासाठी खूप सुंदर अशी रेसिपी आहे, झटपट पण होते. तुम्ही रात्रीही तयारी करू शकता, रात्री भेंडी कट करून ठेवू शकता, दाण्यांचं कूट करू शकता, म्हणजे सकाळी तुम्हाला काही अडचण होणार नाही, म्हणजे भाजीही लवकर होईल, तुमचा डबा लवकर बनल.
आणि आता मस्त अशी छान हलवून घेतली बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. किती सुंदर दिसते. एक तुम्ही 1-2 मिनटं तुम्ही परत वाफ येऊ देऊ शकता. जर तुम्हाला वाटलं दाण्यांचं कूट टाकल्यानंतर वाफ येऊ द्यायची तर बघा तुम्ही करू शकता. आणि आता भेंडी आपली झालेली आहे, किती सुंदर दिसते बघा, भेंडी तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला मस्त छान अशी हिरवीगार कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आणि कोथिंबीर घातली आपण आणि नंतर आता छान अशी परत एकदा हलवून घ्यायची. आता गॅस बंद केला. कोथिंबीर घातल्यानंतर लगेच म्हणजे आपली कोथिंबीर छान अशी हिरवीगार दिसते आणि चवीला पण खूप सुंदर असं छान अशी एक चव येते बघा, दिसायलाही सुंदर दिसते. आता आपण डबा भरू आपला बघा मुलांचा आणि किती सुंदर असं डब्याला बघा मुले किती आवडीने खातील, अगदी चाटून पुसून खातील बघा बोटे. आणि किती सुंदर बघा, तुमचा अजिबात डबा भरून येणार नाही, रिकामाच येईल, मुलं पूर्ण अगदी आवडीने खातील. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा, घरी खाण्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप सुंदर अशी बघा आपली भेंडीची भाजी झालेली आहे. तुम्ही ह्या प्रकारे करा. माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.